हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आहे आमचा मुंबईमधला सेकंड डे आणि यांचा आहे याच्यासाठी सॉरी व्हिजासाठीचं काम आणि आम्हाला तिकडे जायचं आहे. तर आम्ही सर्व फॅमिली चाललेलो आहोत आणि तसंच आम्ही तिथे त्यांचं काम आवरल्यानंतर पुढे फिरण्यासाठी जाणार आहोत. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. चला बाय. आणि इकडे श्रीव पण रेडी झालेली आहे, श्रीवचे बाबा पण रेडी झालेत आणि इकडे वीरा पण रेडी झालेला आहे. आणि या सर्वांनी मॅचिंग मॅचिंग केलं आहे, black and white, black and white, black and white. पहिले आपली टी व्ही असायची ब्लॅक अँड व्हाईट. <laughs> कशाला शनिवार, कशाला शनिवार हो.
मोबाईल चार्जिंग होते माझा.
कसे म्हटले, कसे म्हटले, कसे म्हटले श्रीव? गेलं श्रीव कुठे?
बाबा.
कुणाचे?
माझे बाबा.
तुझे बाबा तुला सापडत नाहीये? अरे बापरे, श्रीवचे बाबा गेलेत बाहेर त्यांच्या कामासाठी आणि श्रीव विचारते बाबा कुठे गेलेत, कुठे गेलेत बाबा?
वीर मेंदूवडा सांगू का?
बाबांची आठवण आली तुला नाश्ता करताना? काय काम करायला गेलेत? अच्छा,
भाजी करायला.
भाजी करायला गेलेत बाबा.
भाजी करायला गेले? कुठे गेले भाजी करायला?
बाबा कुठे गेलेत? ऑफिसला. अच्छा, ऑफिसला गेलेत बाबा, ऑफिसला. वीराचे चालले उड्या मारायचे काम. वीरा नुसता उड्या मारत असतो, एका जागेवर अजिबात शांत नाही बसत.
नको उडी मारू.
वीरचे दोन दात उंदराने खाल्लेत. काय झालं? श्रीच्या बाबांना सोडले आम्ही त्यांच्या कामासाठी आणि आम्ही आलेलो आहोत नाश्ता करायला. आणि इकडे आहे शारंग, शारंग आहे.
चांगला पाहिजे. सारा ए शिरा सांगितलंच नाही आपण, विसरली बघा मी.
शारंगनी शिरा ऑर्डर केलाय. नाही सांगितलं का शारंगला?
अं, भाई एक शिरा बी बोलना.
काय पाहिजे तुला? काय पाहिजे? बस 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 बस. श्रेयो ये
किती आहेत बॉटल्स?
काउंट कर बरं, किती आहे बघ बरं, किती आहे श्रेयो?
किती आहे?
फाय.
फाय.
हम्म.
हा ते बालाचं आहे ना, हा हे बालाला, दल बाला.
हा ही बाळाला दे. हा हे हे मोठ्या बालाला,
हे पण बालाला आणि मला आणि तुला आणि आईला.
ही कुणाला?
आईला
आईला नाहीये. आणि आहोला संपले.
हा
आहोला तू देणार ना तुझ्या आहोला? तुझ्यातून देणार ना? देणार ना थोडस? थोडस दे हा आहोला.
देणार बोल, देणार बोल ना. नाही द्यायचं नाही मग मला म्हणा अजून एक बोल दे.
नाही द्यायचं.
चल,
मला पाणी प्यायचंय.
तुला पाणी प्यायचंय? कुठे पाणी? हे पी ना, आहे बघ ही बॉटल तुझी आहे ना श्रेयू? श्रेयूची बॉटल. हा कार्टून बघा. हा शारंग काय खातो? शारंग
फर्स्ट टाइम शिरा खातोय आज, फर्स्ट टाइम.
आवडला त्याला.
हम्म.
गोड नाही अजिबात.
हम्म.
त्याला दे ना थोडंसं.
तू खाणार शिरा श्रेयू?
शिरा खायची तुला?
दे थोडंसं दे. दे.
हॅलो फ्रेंड्स, तर ना आम्ही नाश्ता वगैरे झाला आमचा, नाश्ता करून आलेलो आहोत आम्ही यांना घेण्यासाठी. पण यांना मी आता कॉल केला तर अजून बोलताय की अर्धा पाऊण तास लागेल म्हणून. तोपर्यंत आता परीला आहे ना बस, सॉरी परीला गाडीमध्ये खूप जास्त त्रास होतोय म्हणून मी तिला खाली घेऊन फिरते. तर तिला म्हटलं चल थोडीशी मोकळी हवा घेतली ना की तुला बरं वाटेल. आणि मग तिचं चाललेलं आहे किती वेळचं की आई बाबांना घेऊन चल ना, बाबा कुठे गेले, आई चल ना बाबांना घेऊन. आणि आता बाबा पुन्हा जर अमेरिकेला गेले तर माझं कसं होणार, हा मला मोठा प्रश्न पडलाय. ही नंकूबाई आता थांबतच नाहीये. आणि मी तिला विचारलं बाबा कुठे गेले, म्हणती ऑफिसला गेले बाबा, ऑफिसचं काम करायला. हो की नाही ग श्रीयू? आपले बाबा कुठे गेले?
मी बोलते बाबा, मम्मी मी बोलते माझी बोलते.
आपले बाबा कुठे गेले सांग मला आधी. तू बोलते पूछते.
हा
तर आता आम्ही बघतोय वाट, अजून किती वेळ लागेल माहीत नाही. थर्टी नाईन नंबर चालू होता, फोर्टी फाय यांचा आहे. तर ऊन पण खूप लागते आणि ही गाडीमध्ये पण बसते पण हिला त्रास होतोय. तर म्हटलं थोडंसं फिरवावं खाली आणि मग नंतर जावं हे आल्यानंतर. तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
बाय.
बाय बाय कर, बाय, चलो बाय.
मी बाबाला
येणार ना बाबा बच्चा, येणार नंतर येणार, आपण गाडीत जाऊन बसू. चल.
बाबा जायचे बाबा बाबा
काय बाबांना, काय
बाबा जायचं.
बाबांना जायचे घेऊन येतील बाबा.
हं
चल आपण गाडीत जाऊ. बाबा गाडी जवळ येणार ना बाळा? हा चल चलो. हे बघा ऐकतच नाहीये, तिथेच उभी राहिली. बाबांनाच घेऊन जायचे म्हणतेय, बाबांनाच घेऊन जायचे. कुठे जायचे बाबांना घेऊन?
फुलाचे बाबा
बाबांसोबत भू जायचंय.
हा
अगं बाबांचं अजून काम नाही झालं बच्चा, बाबांचं काम झाल्यावर येतील ना बाबा. हे बघ ऊन किती लागतंय बघ बरं, तोपर्यंत आपण गाडीत जाऊन बसू. चल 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 बाबूकडे जाऊ आपण, चल बेबीकडे पण जाऊ. चल तू बाबांना घेऊन जायचंय. अगं सोना येणार बाबा, तू चल. बघा ही अजिबात ऐकत नाहीये, इथनं हलायलाच तयार नाहीये. सारखं चाललंय की बाबांना घेऊन जायचंय ना आई, चल ना बाबांना घेऊन. अजून बाबांना वेळ लागेल आणि ही काय आता ऐकत नाहीये. बघते, चल बाळा जाऊ आपण, चल. बाबा गाडीत आले, गाडीत बसले, जाऊन चल. हो गाडीत बसलेत बाबा. ये ये ये, आता किती खुश झाली बघा ही. ये किती प्रेम आहे तिचं बाबांवरती. आणि बाबा तिकडे गेल्यावर तर मोठा प्रश्न पडलाय मला, कशी राहील आणि कशी नाही ही पोरगी. अजून बाबा काय बाहेर दिसत नाहीये. बाबा दाखवते मी तुम्हाला कोणत्या साईडला कुठे आहेत ते. ते गेलेले आहेत आतमध्ये ते. आता बघू किती वेळ लागतोय बाहेर यायला त्यांना. फायनली बाबा आलेले आहेत. खूप जास्त वेट केलाय, खूप जास्त. तेव्हा आता बाबा बाहेर आलेत.
कोणाला आठवण आली होती माझी?
ही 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 पार एवढी वेड्यात काढत होती ना बाबा की बस.
कोणाला आठवण आली होती माझी? आहे का बोलत होती तू?
मला म्हणे तू गाडीतच बसू नको,
का बोलत होती माझी?
जा पहिलं जाण बाबांना घेऊन ये. बघू इकडे फोन दे, मी फोन करते. मला म्हणते
हा, तुला माझी आठवण येत होती. तू जेवा जेवा केला तू?
कसं होणार बाबा तुम्ही गेल्यावर.
काय खाल्लं? चला.
चला घेतलं आणि म्हणते कशी बाबा आले. आम्ही सगळे तिकडे बघायला लागलो, आम्हाला वाटलं खरंच आले.
आचू,
एवढा वेळ वाट बघितली बाबांची.
मला असं वाटतं मी आता अमेरिकेतून आलो सात महिन्यांनी तुम्हाला भेटलो.
हा ना, <laughs> तशीच फिलिंग आहे. अहो एवढं वेड्यात काढलं ह्या परीने, एवढं वेड्यात काढलं ना की बस प्रमाणाच्या बाहेर.
हा, बापले, नाही,
सारखं तू जा पहिली बाबांना घेऊन ये.
तुला माझी आठवण येत होती, माझी आठवण येत होती तुला.
<laughs> जसे काय बाबा अमेरिकेवरनं आले तर अशी फिलिंग येते आता आम्हाला.
हा, मला जी एवढी आठवण येत होती तुला.
एक तास सोडलं होतं फक्त बाबांना आम्ही.
तिला पण ठेव.
आणि ना ती खात होती, हे काहीतरीच बोलले बरं का तिला.
नाही एवढा नाही खायचं म्हणे.
हा, एवढं नाही खायचं तिला. आणि तिचा सॉस ना डिश मधला संपला होता बरं का.
संपला.
लागली रडायला, खायचंच नाही खायचंच नाही, एवढी रडायला लागली.
काय?
तिला सॉस पुढे दिला, लगेच खायला लागली.
हा
तिला आम्ही दोघं चिडवतोय, खाऊ नको खाऊ नको, ऐकते कुठे, डायरेक्ट इग्नोर चाललंय गप्पा गप गप्पा.
हा. ते नाही,
तीन सॉसच्या पुढे लगेच संपून टाकले.
आम्हाला लय श्वास आवडतो टोमॅटो केचप.
पण ती रडत का होती? तिचा सॉस संपला होता म्हणून.
संपला होता
संपलेला होता.
आणि नेमकं हे बोलले म्हणून.
म्हणून मग ते दे ना. काल बघितलं ना तू किती खाल्ला तिने त्याच्यासोबत.
किती सॉस खाल्ला. तिला म्हटलं तुझ्या बर्थडेला तुला सॉसची बॉटलच देणार, birthday gift सॉसची बॉटलच आता तुला.
स्वच्छ bottle birthday gift, tomato ketchup. हा हा
ह्या वेळेस ना बाबा तिला कळायला लागलंय ना खूप.
हा, मी गेल्यावर लय त्रास देणार तुला.
आता जा तुम्ही गेल्यावर खूप खूप भयंकर त्रास देणार ती मला.
वीर वीर सारखीच करेल ती. प्यायचं आहे.
मग अशी वहिनींना म्हणते गाडीत नको बसू, बाबाला घेऊन ये.
हा बाबाला घेऊन ये.
आचो म्हटली तू.
आणि आम्ही एवढा वेळ खाली फिरत होतो ना, बाबा कंटिन्यू आण नाही बाबांना, बाबा कुठे गेले. आणि तिला विचारलं ना आम्ही नाश्ता करत होतो तेव्हा बाबा कुठे गेले, म्हणते कशी माहिती बाबा ऑफिसचे काम करायला गेले.
हा,
किती कळतं ना तिला,
बाबा.
बाबा ऑफिसचे काम करायला गेले.
मंकी तुझ्या मंकी, डॉंकी तुझ्या डॉंकी.
हा.
काय करायचं, काय प्लॅनिंग झालं मग?
सिद्धिविनायक.
सिद्धिविनायक.
जेवण करून सिद्धिविनायक.
यात फक्त कंटाळा मला नितीन दादांनाच आलेला आहे.
जेवण कर.
हो, मला लई कंटाळा.
का बरं?
बोर झालं आम्ही तुमची वाट बघून बघून.
अरे मला तर इतकं बोर.
असंच होत होतं ना. आणि फक्त माझी नजर इकडे तिकडे व्हायचं उशीर बाबा की लगेच माझ्या हातातला मोबाईल ओढायचा आणि लगेच बघायला बसायचं.
हा ना.
मी परत विचार ना, वीर मा मोबाईल कधी घेतला तू? बस ना, दे ना. अरे वीरा, वीरा,
तो चेतन काय बोलला आहे का गाडी इकून?
निघायचा प्लॅन कधीच आहे? परवाचा ना?
उद्या.
पाहिलं का, म्हणजे हे कसं असतं ना, काम झालं का लगेच निघायचं.
आज तारीख किती आहे?
मग उद्या काय करायचं? उद्या आहे काय प्लॅन? मग थांबू आपण, थांबायचं
करू ना प्लॅन काहीतरी.
उद्या जाऊ आई.
असेल काय तर मग थांबूया. हा
काल कुठं जायला नाही.
मग आज आराम केला असता, उद्याच गेलो असतो ना.
हा, परत इकडं इथून दाख.
परत एवढ्या लांब परवडतं का ट्रॅफिक?
असं आहे का काही मला?
हा, हे या रोडलाच आहे ना आता सिद्धिविनायक.
ट्रॅफिक मध्ये, एवढ्या ट्रॅफिक मध्ये.
अच्छा, असं आहे का? एकदा ना मला पूर्ण मुंबई फिरून दाखवा, म्हणजे मला एकदा कळाल तरी.
तुम्हाला समुद्र किनाऱ्यावरनं नेतो एकदा इकडनं, कळेल.
हा,
<laughs> माझी वेळेस तू नव्हती ना आमच्या, तू नव्हती आमच्या बरोबर. मामा
आमच्या बरोबर म्हणजे तुम्ही कोण कोण होते?
मला सोडवायला आलं तेव्हा आम्ही कडेकडून गेलो होतो.
नाही नाही, मी नाही येत सोडवायला, तुम्हाला माहिती आहे ना. घ्यायला म्हटलं तर दोन दिवस आधी येऊ शकते मी,
<laughs> सोडवायला नाही हा?
सोडवायला नाही.
कुठे आता बाबांकडे बचायचे ना बाळा.
आता काय होतंय, काय होतंय? मळमळतंय, पोटात दुखतंय.
जाऊ जाऊ, पोचोड पोचोड दिस
तिला गाडी चालू झाल्यावर पोटात दुखतंय.
मग अशी ना गाडी बंद केली की सारंग रडायचा आणि गाडी चालू केली की ही म्हणायची आई पोट, मग तिचं पोट चोळायचं.
हिराला
काय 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 काय?
पोट दुखतंय
बापरे.
बघू.
चला चला. आम्ही सकाळी नाश्ता केलाय आणि हे बिना नाश्त्याचेच होते.
एटी बरोबर.
तोंड बघा कसं झालंय. <laughs> कोणीतरी खायला द्या रे, खायला द्या.
मी मला मी खाऊ.
स्मेल नाही आली अजून.
ते आलं बसा.
हे आले तुमचे मसाला पापड. बस बघा, बस खाली वीरा व्यवस्थित.
थांब.
फोन पण नसते.
हाँ,
थोडासा मसाला भात.
वीरला एवढंच खूप झालं आता, हो ना वीर?
आ जाओ आ जाओ, ऊपर आ जाओ.
खाना भी लेके आओ इधर.
हाँ, वो आ रही. येऊ का घ्यायला?
काय पाहिजे तुला?
घ्यायला येऊ का?
त्याच्यात पाहिजे? ठीक आहे.
घेऊन
आलो आलो.
स्नेहल मामा,
आम्ही आलो होतो वरती ऑर्डर द्यायला. अजून स्नेल खालीच आहे कारण सारंग झोपलेला होता मांडीवर.
स्नेहल मामा,
तर आता ऑर्डर आलेली आहे म्हणून नितीन दादा गेले तिला घेण्यासाठी.
स्नेहल मामाला घेऊन.
आणि आमच्या बाबांचं तोंड खूप बारीक झाले कारण त्यांना खूप जोरदार भूक लागलेली आहे. आणि आता बाबांनी स्टार्ट केलेला आहे मसाला पापड.
नाश्ता नाही भेटला यांना सकाळी, गडबडीत होते खूप. आम्ही ना यांना सोडलं आणि आम्ही नाश्ता करायला गेलो. दोन शारंग पळाला.
बाबू इकडे ये.
श्रू घे बॉल, जा श्रू बॉल घे, बॉल घे जा. हा.
हॅलो फ्रेंड.
हम्म, काय करतोय तू?
ए, हळू हळू हळू.
हळू लागेल बाबा.
नाही नाही, याच्यात ठेव, याच्यात ठेव तुझे, ठेव बाळा.
घे घे घे, काय नाही काय नाही, घे.
आय्या, जाऊ द्या, जाऊ द्या गाडी. परी अशी प्रियंका बरो.
No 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 Sharang, no no no.
Sarang सोबत खेळ ना श्रीव, सारंग सोबत खेळा. तो नाही खेळत तुझ्याशी? का नाही खेळत? नाही. तू फोन कर ना आईला, एक आईला फोन कर ना. हा, असं फोन करता. ए श्रीव, ओ ओ ओ ओ ओ.
लागेल बाबू, लागेल. तुला काय त्या झाडू आवडला एवढा?
श्रू, तू कुठे आली? भूर आली. कुणाकडे आली?
काय?
बाबांकडे आली. अजून अजून कुणाकडे आली? बाबूकडे. अजून स्नेल मम्माकडे. स्नेल मम्माकडे पण आली ना तू? काय करते मम्मा? मम्मा भाजी करते तुझ्यासाठी.
हेच कुठ आई, आई सोडून हे चालू आहे ना आपलं?
तू काय खाल्लं? तुला मम्माने काय दिलं खायला?
आई, हे चालू आहे ना?
आ दू दूध बिस्किट.
आई, जुलै
श्रीवने आता काय खाल्लं? दूध बिस्किट.
इथे आहे ना कधी?
हम्म? देऊ तुला अजून?
तसा जशी कोंबडीचा दुसरा मागतो नकल्या, तुझी फिनिश कर.
प्रेशर मार ठेवलाय.
माझाच फोन घेतला तू का? म्याव, मला दे.
पहिल्यांदा खाली मी शुगर फ्री.
मी पण.
एवढी गोड कशी लागते पण?
गोड कुठे?
गोड लागते.
हा.
लागते थोडी.
हो बाबा, हा शर्ट.
ॲडेड शुगर नाही आहे, पण त्याला नॅचरल शुगर असणार
हम्म.
बाबा.
कंपनी मिळली कोणती आहे? क्रीमबेल.
मोकळा डब्बा दाखवा.
विनोदाची कंपनी.
विनोदच्या कंपनी.
ही विनोदाची कंपनी आहे.
हा ना, क्रीम बेल.
ही का?
हा,
क्रीम बेलची, म्हणजे ते तिकडे काम करतात.
करायचं आता नाही, आता बदलली त्याला.
करायचे का?
श्री, मला दे ना थोडीशी.
एबरी.
मला टेस्ट करायची.
क्रीम बेल.
संपली. मला दे ना तुझी थोडीशी. घेऊ मी एक घास? एक घास घेऊ? दे ना एक घास. दे ना ग, दे ना ग.
दे मग मला दे थोडीशी.
नको.
देते मला.
मिनी बार.
आईस्क्रीम दे, आईस्क्रीम, आईस्क्रीम.
देते.
मला देते.
देते.
मम्माला, मम्माला भरव, मम्माला भरव बरं.
आ नको नको, खा
किती वाजले?
खाली पडल, खाली पडल.
खा खा. हे चांगलं आहे ना? त्या दिवशी
हम्म, मस्त आहे
हम्म,
घेतला आम्ही
एकदम. त्या दिवशी.
खूप छान आहे हा. मम मम्मी त्यांच्याकडे सेम असंच आहे ना, एवढं भारी ना ते, असं गरम
साडेसहाशे रुपयाला. हे हे म्हणाले
दे ना याने
ऊब ऊब.
गादी करण्यापेक्षा हेच बरं आहे
हा, मऊ आहे, मस्त
खूप भारी आहे बघ ना, एकदम ऊब
झोपायला.
जाड.
त्या दिवशी घेतली आम्ही येताना साडेसहाशे रुपये.
लागते त्याने. किती बसलं हे?
साडेसहाशे.
छान बसलं.
तिथे बिल्डिंगच्या बाहेर आलता विकायला.
हम्म, छान आहे.
हे म्हणे गादीवर जागा होत नाही अशी लोक
हम्म.
नाही होत, मग डबल गादी पाहिजे त्याला
झोपेल.
असं कोणी पण माणसं बिनसं आले मग बरं झालं आपल्याला.
शेजार शेजार.
हा,
नुसतं याच्यावर झोपलं ना तरी पण खूप
त्याच्यासाठी ते घेतलं. अजून एक घ्यायला लागेल
तरी काही
जाड आहे.
तिथे आपल्याला ना लगेच.
अजून एक.
भेटतं अगं, भेटतं, घेता येईल.
ते जाड आहे ना, मऊ आहे, असं दाबलं मस्त.
हा, मग
काय रे,
आता झोपायचं का?
हम्म, आता झोपूया, सकाळी
झोपायचं.
नाही,
लवकर उठायचं.
दुपारी झोप होईल, आता लवकर झोप नाही येणार.
नाहीच म्हणतो, नाहीच नाहीच.
तीन तास झोप काढली बरोबर, एक ते साडे चार
त्याला पाणी सोडायचं.
हा,
पर्यंत.
हा,
पाणी सगळं पाणी पाणी
पाणी.
हा, ते बाबांच्या पॅन्टचं.
कपड्यांचं, पॅन्टचं.
अय्यो, त्याच्या खाली पाणी. अय्यो, एवढं कसं काय आलं?
वेळच नाही मी एवढं.
पिळली मी, पण तुमच्या याच्यातनं पाणी नव्हतं निघत.
पाणी त्या
हा बाबा.
हो, ते पॅन्टीतून पाणी नाही हे होत.
अं. आणतो बाबू काहीतरी पुसायला.
विशाल कपडा.
तुम्ही इथं कपडे
तिथून ते थेंब.
नाही तर मग बाबाची जाऊ दे वीर, बाबाचीच पॅन्ट दे, तीच टाकू परत सकाळी
तो ग्रीन वाला दे ना.
नाही, नको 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 रे.
वाळायला.
ग्रीन वाला कपडा आहे ना आतमध्ये किचन मध्ये, तोच आहे.
ती वाल.
काय बोलली ते ऐकलंच नाही.
थांबा, हा म्हटलं ती बरमुडाच घेते आणि तेच टाक.
ती म्हणे तीच काढ, ती नको सण परत परत.
परत वाट टाकते.
पाणीच पाणी झाले खाली, पाणी पाणी दे.
ते निथळलं ना, ते इलेस्टिक सारखा कपडा आहे ना, तो पिळत नाही
नशीब बघितलं.
हा.
कपडा.